नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला चला सुरू करूया. जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांकरिता ग्राम विकास विभागामार्फत दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन राजपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर शासन परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्र जिल्हा परिषद सेवा नियम एकोणीसशे सदुसष्टमध्ये जोडण्यात आलेल्या परिशिष्ट चार मधील अनुक्रमांक आठ नंतर सदर राजपत्रामधील नोंद समाविष्ट करण्यात येत आहे. जिल्हा सेवा वर्ग तीन प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक जिल्हा सेवा वर्ग तीन प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक यांची पदोन्नती ही केंद्र प्रमुख या पदावर करण्यात येणार असून केंद्र प्रमुख या पदावरील नियुक्ती एकतर पदोन्नतीसाठी पात्र असणाऱ्या जिल्हा परिषदेमधील प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक या पदावर कार्यरत असणाऱ्या व प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर सहा वर्षापेक्षा कमी नसेल इतकी अखंड सेवा नियमित सेवा असणाऱ्या व्यक्तीमधून ज्येष्ठतेच्या आधारे योग्य व्यक्तीच्या पदोन्नतीने करण्यात येईल व पदोन्नतीसाठी पात्र असणाऱ्या व त्या पदावर सहा वर्षापेक्षा कमी नसेल इतकी अखंड नियमित सेवा असणाऱ्या जिल्हा परिषदेमधील प्रशिक्षित पदवीधर शिक्षक पद धारण करणाऱ्या व्यक्तीमधून पात्रतेच्या अधीन राहून ज्येष्ठतेच्या आधारे योग्य व्यक्तीच्या पदोन्नतीने करण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. परंतु पदोन्नतीने नियुक्तीसाठी जिल्हा परिषदेतील प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक संवर्गाची ज्येष्ठता विचारात घेण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. तसेच शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने वेळोवेळी विहित करण्यात आलेले धोरण व कार्यपद्धतीनुसार त्यासाठी घेण्यात आलेल्या मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेच्या निकालातून गुणवत्तेच्या आधारावर योग्य उमेदवाराची निवड करून ज्याने जिल्हा परिषदेच्या जाहिरात एक वर्षाच्या दिनांक एक जानेवारी या दिनांकास प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक म्हणून किमान सहा वर्षे इतकी अखंडित नियमित सेवा केली आहे. तसेच जो जिल्हा परिषदेमध्ये प्रशिक्षित शिक्षक हे पद धारण करत आहे व ज्याने शालेय शिक्षण विभागाने वेळोवेळी विहित करण्यात आलेले प्रशिक्षित पदवीधर शिक्षक या पदासाठीची शैक्षणिक अर्हता धारण केली आहे व जाहिरात एक जानेवारी या दिनांकास किमान सहा वर्षे इतकी अखंड नियमित सेवा केली आहे, अशा केंद्रप्रमुख पदावरील नियुक्ती ही पदोन्नतीने व निवडीद्वारे अनुक्रमे पन्नास पन्नास या प्रमाणात करण्यात येणार असल्याची बाब नमूद करण्यात आलेली आहे. धन्यवाद.